नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. बऱ्याच जणांना म्हणजे 90% लोकांना ओव्ह्युलेशन म्हणजे काय हे माहितीच नसतं आणि बऱ्याचदा हाच प्रश्न विचारला जातो की पाळी राहिल्यानंतर कुठल्या दिवशी संबंध ठेवल्यास pregnancy राहू शकते. तर याच विषयावर आपण बोलणार आहोत. अगदी Follicular Monitoring न करता किंवा ओव्ह्युलेशन किट न वापरता आणि आपला डिस्चार्ज ऑब्झर्व न करताही फक्त गर्भाशयाचं तोंड उघडं आहे की नाही हे ओळखून आपण आपला ओव्ह्युलेशन डे ओळखू शकतो, ओव्ह्युलेशन डे आपल्याला समजू शकतो आणि या ओव्ह्युलेशन डेवरून आपण कधी संबंध ठेवायचे आणि कधी संबंध ठेवल्यानंतर आपल्याला बाळ राहू शकतं या सगळ्या गोष्टी आपण आज डिटेलमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. pregnancy तेव्हाच राहील जेव्हा तुमचे स्पर्म्स हे वर फॅलोपियन ट्यूबपर्यंत म्हणजे गर्भनलिकेपर्यंत पोहोचू शकतील. आणि ते कधी पोहोचतील? जेव्हा तुमचं गर्भाशय मुख उघडं असेल त्याच वेळेला ते फॅलोपियन ट्यूबपर्यंत पोहोचू शकतील. फक्त ओव्ह्युलेशन डेच्या दिवशीच आपल्याला गर्भधारणा कशी काय राहू शकते? कारण ओव्ह्युलेशन डेच्या दिवशीच म्हणजे आपलं जे अंड आहे हे फॅलोपियन ट्यूबमध्ये म्हणजे गर्भनलिकेमध्ये फक्त 24 तासच जिवंत राहतं. म्हणूनच जेव्हा गर्भाशय मुख उघडं असतं आणि ओव्ह्युलेशन डे आपल्याला ओळखता येतो त्याच दिवशी आपल्याला pregnancy राहू शकते. तर आता हे गर्भाशय मुख उघडं आहे हे आपण कसं ओळखायचं हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता तुम्ही म्हणाल की फक्त ओव्ह्युलेशन डेच्या दिवशीच जर संबंध ठेवले तर pregnancy राहणार आहे का? तर तसं नाही आहे. ओव्ह्युलेशन डेच्या आधी 3-4 दिवस जरी तुम्ही रिलेशन ठेवले तरी देखील pregnancy राहणार आहे. असं का? कारण स्पर्म्स जे आहेत, शुक्राणू जे आहेत ते आपल्या शरीरामध्ये, आपल्या गर्भाशयामध्ये आरामात 3 ते 4 दिवस जगू शकतात. म्हणूनच जर ओव्ह्युलेशन डेच्या आधी तुम्ही संबंध ठेवले आणि स्पर्म्स तिथे जर आधीच प्रेझेंट असेल आणि त्यानंतर ओव्ह्युलेशन झालं तरी देखील तुम्हाला इथं pregnancy राहणार आहे, गर्भधारणा राहणार आहे. तसेच बऱ्याचदा तुम्ही असंही ऐकलं असेल की पिरियडमध्ये रिलेशन ठेवले तरी देखील गर्भधारणा लवकर होते. तर याच्यामध्ये किती सत्य आहे हे देखील आज आपण इथं जाणून घेणार आहोत. आता सगळ्यात आधी आपण हे बघूया की pregnancy राहण्यासाठी गर्भाशय मुख उघडं असणं का गरजेचं आहे आणि हे मासिक चक्राच्या कालावधीमध्ये कुठल्या कुठल्या दिवशी हे गर्भाशय मुख उघडं असतं ते आता मी तुम्हाला सविस्तररित्या सांगणार आहे. आता पूर्ण मासिक चक्रामध्ये 2 वेळा आपलं गर्भाशय मुख उघडं असतं. पहिलं म्हणजे जेव्हा आपली मासिक पाळी चालू असते त्यावेळेला आपलं गर्भाशय मुख हे उघडं असतं आणि आपलं cervix डायलेटेड असतं. त्याचप्रमाणे ओव्ह्युलेशन डेच्या दिवशी देखील आपलं गर्भाशय मुख उघडं असतं आणि cervix हे सॉफ्ट झालेलं असतं. आता pregnancy राहण्यासाठी हे का जरुरी आहे? कारण गर्भाशय मुख उघडं असेल तरच शुक्राणू आत फॅलोपियन ट्यूबपर्यंत पोहोचू शकतील. गर्भाशय मुख हे बंद असेल तर शुक्राणू आत फॅलोपियन ट्यूबपर्यंत पोहोचू शकणार नाही आणि तुम्हाला pregnancy राहण्याचे चान्सेस खूप कमी होऊन जातील. आणि म्हणूनच pregnancy राहण्यासाठी गर्भाशय मुख उघडं असणं खूप गरजेचं आहे. बऱ्याचदा ओव्ह्युलेशन डेच्या वेळेला सुद्धा गर्भाशय मुख उघडं न होणं हे देखील pregnancy न राहण्याचं एक कारण असू शकतं. आणि जवळपास 1 ते 2% कपल्समध्ये महिलांमध्ये या कारणामुळे pregnancy राहत नाही असं आढळून आलेलं आहे. आता गर्भाशय मुख उघडं आहे हे तुम्ही फिंगर्सनी कसं चेक कराल? हे तुम्ही चेक करू शकता, परंतु यासाठी मासिक चक्राच्या पूर्ण कालावधीमध्ये तुम्हाला तुमचं गर्भाशय मुख हे 2 फिंगर्सनी फील करावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला समजू शकेल की तुमचं गर्भाशय मुख कधी उघडं आहे आणि कधी ते बंद आहे. आता यासाठी हायजीन पाळणं खूप गरजेचं आहे. ही मेथड तशी विदेशांमध्ये केली जाते, परंतु आपल्याकडे, आपल्या इंडियामध्ये, भारतामध्ये ही मेथड तशी प्रचलित नाही. म्हणूनच अगदी पूर्ण हायजीन पाळून जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 2 बोटांच्या सहाय्याने गर्भाशय मुख उघडं आहे की नाही हे तुम्हाला कळू शकेल. तुम्ही 2 बोटांच्या सहाय्याने बघितलं तर तुम्हाला गर्भाशय मुख उघडं आहे हे क्लिअरली जाणवेल आणि कधी उघडं नाही आहे हे देखील समजेल. म्हणून तुम्हाला मासिक चक्राच्या विविध कालावधीमध्ये गर्भाशय मुख हे फिंगर्सने टेस्ट करावं लागेल, परंतु यासाठी हायजीन खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच ही गोष्ट रेकमेंडेड नाही आहे. तरीही तुम्हाला जर काही डाऊट्स असतील, डिस्चार्जमुळे तुम्हाला कळत नसेल किंवा ovulation kits आणि Follicular Monitoring या प्रोसेसमध्ये तुम्हाला जायचं नसेल तर गर्भाशयमुख उघडा आहे हे तुम्ही फिंगर्सने देखील ओळखू शकता. आता पुढचा प्रश्न असा आहे की pregnancy मासिक पाळीमध्ये संबंध ठेवले तर राहू शकते का? तर याचं उत्तर आहे नाही, कारण मासिक पाळीचा जो पिरियड आहे तो फर्टाईल विंडोमध्ये येत नाही. परंतु 99% केसेसमध्ये जरी pregnancy नाही राहिली तरीही ज्यांचं अतिशय शॉर्ट सायकल म्हणजे 21 ते 22 दिवसांचं सायकल आहे आणि अशा लोकांनी जर पाळीच्या चौथ्या दिवशी संबंध ठेवले आणि त्यांचे शुक्राणू हे 3 ते 4 दिवस शरीरात जर असतील आणि 7व्या 8व्या दिवशी जर ओव्ह्युलेशन झालं तर अशा वेळी रेअरली, अतिशय रेअर केसमध्ये 1% चान्स आहे की pregnancy राहू शकते. परंतु मासिक पाळीच्या कालावधीमध्ये pregnancy राहणं हे अतिशय दुर्मिळ आहे. pregnancy राहतच नाही असं तुम्ही गृहीत धरू शकता. pregnancy 1% राहायचे चान्सेस जरी शॉर्ट सायकल असलेल्या स्त्रियांमध्ये असले तरी तुम्हाला हे माहीत असणं गरजेचं आहे की पाळीच्या कालावधीमध्ये गर्भाशय मुख हे उघडं असतं.
त्यामुळे सरळ तुमचे स्पर्म्स हे फॅलोपियन ट्यूबपर्यंत पोहोचू शकतात. ओव्ह्युलेशन संदर्भात अतिशय सुंदर व्हिडिओ चॅनलवर आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर ही शास्त्रीय माहिती पोहोचवा, म्हणजे त्यांना देखील याविषयी सखोल माहिती आणि शास्त्रीय माहिती कळेल. मी डॉक्टर नाही, मला देखील ही माहिती अभ्यासामधूनच कळालेली आहे, वाचूनच कळालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त फ्रेंड्स जे pregnancy प्लॅन करतायत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. आणि अशा छान नवनवीन माहितीपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.